नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेड येथील भाजी मंडईच्या गेट नंबर दोन चा स्लॅब कोसळला. नीट परीक्षेत रोटरी स्कूलचे विद्यार्थी कोकण विभागात अव्वल. भरणे नाका येथे काळकाई मंदिरासमोर नगर परिषदेच्या कचरा गाडीची शाळेच्या बसला धडक. इंटरनॅशनल हिंदी ऑलिम्पियाड परीक्षेत रोटरी स्कूलच्या सहा विद्यार्थ्यांना सुवर्णपदक. आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मोहन आमरे यांचे अपघाती निधन. आता पाहूया सविस्तर वृत्त. चार मे दोन हजार पंचवीस रोजी नॅशनल टेस्टिंग एजन्सीमार्फत घेण्यात आलेल्या नीट प्रवेश परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या राहिल मुजावर देशात दोन हजार सातवा क्रमांक आणि वरद थोरात देशात दोन हजार पासष्टावा क्रमांक मिळवला आहे. या विद्यार्थ्यांनी सातशे वीस गुणांपैकी पाचशे एकाहत्तर गुण मिळवून रोटरी स्कूलच्या निरंतर यशाची परंपरा कायम राखली आहे. एकूण सातशे वीस गुणांच्या या नीट प्रवेश परीक्षेचा नऊ विद्यार्थ्यांनी पाचशे पेक्षा अधिक गुण तर तेवीस विद्यार्थ्यांनी चारशे पेक्षा अधिक गुण प्राप्त केले. नीट प्रवेश परीक्षेमध्ये पंधरा पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी AIIMS, K E M, Grand Medical, Sion Hospital, B J Medical, A F M C यासारख्या नामांकित शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील एम बी बी एस यासारख्या अभ्यासक्रमांच्या प्रवेशास पात्र होण्याचा बहुमान प्राप्त केला आहे. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना बायोलॉजी, फिजिक्स, केमिस्ट्री या विषयांचे शिक्षक, वर्ग शिक्षक, परीक्षा विभागातील शिक्षक यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड येथील छत्रपती संभाजी मार्केट मधील गेट क्रमांक दोनचा स्लॅब कोसळलाय. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून उर्वरित स्लॅब सुद्धा कोसळण्याच्या स्थितीत आहे. या ठिकाणी खेड शहरासह तालुक्यातील नागरिक भाजीपाला खरेदी करण्यासाठी येत असतात. येथील भाजी विक्रेत्यांनी वारंवार खेड नगर परिषदेकडे तक्रार करून देखील नगरपालिका प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे अनेक समस्यांचा सामना भाजी विक्रेत्यांना करावा लागतोय. सध्या इमारत मोजणी झाली असून दोन नंबरचा गेटचा स्लॅब कोसळला, एक नंबरचा स्लॅब देखील पडण्याच्या अवस्थेत आहे. त्यामुळे येथील व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना भाजी मंडईत येताना जीव मुठीत धरून यावं लागतंय, अशी माहिती खेड नगर परिषद मंडईतील भाजी विक्रेते परिमल जाधव यांनी बोलताना दिली.
जाधव, भाजी मार्केट गाळा नंबर एक. तर संबंधित हा स्लॅब सकाळी कोसळला. तो वारंवार नगरपालिका प्रशासनाला सांगून पण ते दुर्लक्ष करत आहे. नागरिक अक्षरशः जीव मुठीत धरून भाजी घ्यायला मार्केटमध्ये येत आहेत. ॲक्च्युली ही भाजी म्हणजे खेड तालुक्यासाठी आहे.
खेड तालुक्याचा भाजी पुरवठा या भाजी मार्केटमधनं होत आहे, तरी पण नगरपालिका या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आहे. आता हा स्लॅब कोसळला आहे, तशीच ही गटराची पण अवस्था दुरवस्था आता ह्या नगरपालिकेत झालेली आहे, भाजी मंडीमध्ये झालेली आहे. आता हे डेंग्यूसारखे जे साथीचे आजार आहेत ते आता डोकं उभा वर काढत आहेत, तरी पण नगर प्रशासनाला सांगूनही त्यांचं दुर्लक्ष होत आहे. हे आता तुम्ही पाहू शकता इकडे हे बॅक साईडच्या गटाराचं काम झालेलं आहे नवीन, ते गटार अक्षरशः वरती घेतलेले आहे, त्यामुळे हे पाणी जायला मार्गच नाही. हे पाणी साठून साठून यात मच्छर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आमचंच नव्हे तर भाजी मार्केटमध्ये जे नागरिक भाजी घेण्यासाठी येत आहेत, जे भाजी मार्केटमध्ये भाजी घेण्यासाठी येत आहेत ते खेड तालुक्यातून येत आहेत, त्यांचंही आरोग्य धोकादायक स्थितीमध्ये निर्माण झालेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता किती खराब झालेलं आहे. नगरपालिकेचा एकही सफाई कर्मचारी झाडू मारण्यासाठी भाजी मार्केटमध्ये येत नाही. तुम्ही पाहू बघू शकता गटराची अवस्था काय आहे ती. मी बॅक साईडला तुम्हाला दाखवतो. एकही नगरपालिकेचा सफाई कर्मचारी इथं झाडू मारण्यासाठी येत नाही, सफाई क सफाई करण्यासाठी येत नाही. आता हे तुम्ही पाहू शकता, एक परमनंट भाजी मार्केटसाठी कचऱ्याची गाडी इथं उभी असायची, ती गाडी पण नाही आहे, त्यामुळे ही परिस्थिती सगळी झालेली आहे. वारंवार संबंधित अधिकाऱ्यांना सांगूनही त्यांचा काही आपल्याला उपयोग होत नाही. ही भाजी मंडई ही खेड तालुक्यासाठी आहे, ही नुसती खेड शहरासाठी नाही. याची आता तरी जाणीव नगरपालिका प्रशासनाला व्हावी, तुमच्यामार्फत तरी व्हावी, हीच नम्र विनंती.
सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विज्ञान ऑलिम्पियाड फाउंडेशन मार्फत घेण्यात आलेल्या इंटरनॅशनल हिंदी ऑलिम्पियाड परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालाय. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या सहा विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक पटकावून घवघवीत यश संपादित केलंय. यामध्ये इयत्ता चौथीतील आहाना बुटाला, हिबा खान, समर्थ खडपेकर, पाचवीतील श्रवण कासार, सहावीतील अवनी मराठे, सातवीतील आराध्य मेहता या विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य सुवर्णपदक प्राप्त केलं आहे. विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या यशामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. वरील सर्व विद्यार्थ्यांना हिंदी विषय शिक्षकांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
मुंबई गोवा महामार्गावर भरणे नाका येथील श्री काळकाई मंदिरासमोर खेड येथील एम आय बी गर्ल्स हायस्कूलच्या स्कूल व्हॅनला खेड नगर परिषदेच्या कचरा गाडीने मागून धडक दिल्याने अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या प्रसंगी अधिक तपास खेड पोलीस करतायत. M H C E T, P C M आणि पी सी बी ग्रुप परीक्षेचा नुकताच जाहीर झालेल्या निकालामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील तब्बल एकशे बत्तीस विद्यार्थ्यांनी नव्वद पेक्षा अधिक पर्सेंटाईल गुण प्राप्त करून शाळेचं नाव गौरवित केलंय. इयत्ता बारावीनंतर मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि ॲग्रिकल्चर यासारख्या व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी सदर M H T C E T परीक्षा ऑनलाईनरित्या घेतली जाते. यावर्षीही M H T C E T या प्रवेश परीक्षेचा निकाल लागला असून रोटरी स्कूलच्या एकूण बारा विद्यार्थ्यांनी नव्याण्णव पेक्षा अधिक पर्सेंटाईल, एकतीस विद्यार्थ्यांनी अठ्ठ्याण्णव पेक्षा अधिक पर्सेंटाईल, पन्नास विद्यार्थ्यांनी सत्त्याण्णव पेक्षा अधिक पर्सेंटाईल, सत्तर विद्यार्थ्यांनी पंच्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक पर्सेंटाईल, एकशे पंचवीस विद्यार्थ्यांनी नव्वद पेक्षा अधिक पर्सेंटाईल, एकशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी पंच्याऐंशी पेक्षा अधिक पर्सेंटाईल, दोनशे पंधरा विद्यार्थ्यांनी ऐंशी पेक्षा अधिक पर्सेंटाईल, दोनशे पन्नास विद्यार्थ्यांनी सत्तर पेक्षा अधिक पर्सेंटाईल गुण प्राप्त करून द्विशतकीय यश प्राप्त केलंय. उल्लेखनीय बाब म्हणजे कोकण विभागात तब्बल दोनशे पन्नास पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना डिस्टिंक्शन मिळवून देणारी एकमेव शाळा ठरली आहे. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी या विषयाचे शिक्षक, वर्ग शिक्षक, परीक्षा विभागातील शिक्षक यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते, खेड पंचायत समितीचे माजी उपसभापती आणि चिरणी गावातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व मोहन आमरे यांचं अपघाती निधन झाल्याची दुःखद घटना घडली आहे. चिरणी येथे घराचे बांधकाम सुरू असल्याने ते बुलेटवरून लोटेच्या दिशेने निघाले असता चिरणी पुलावर त्यांच्या दुचाकीला समोरून येणाऱ्या बाईकची जोरदार धडक बसली. या भीषण अपघातात आमरे यांना गंभीर दुखापत झाली. डोक्याला जबर मार लागल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक बनली होती. अपघातानंतर तातडीने त्यांना chiplun येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर रत्नागिरी आणि नंतर कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. मात्र उपचारांना प्रतिसाद न दिल्यामुळे मध्यरात्री उशिरा त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनामुळे खेड तालुक्यात शोककळा पसरली आहे. अनेक राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी श्रद्धांजली वाहत दुःख व्यक्त केलंय. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं, आर्मीमधून निवृत्त भाऊ आणि भावजय असा मोठा परिवार आहे.
दापोली तालुक्यातील शिवनेरी शिक्षण संस्था तेरे वायंगणी आणि I A P A संस्था मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने मार्च दोन हजार पंचवीस मधील दहावीतील शालांत परीक्षेत उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा आणि महाविद्यालयातील दोन हजार पंचवीस सव्वीस मधील आठवी ते दहावीतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत साहित्य वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला माजी सभापती किशोरभाई देसाई, दापोली अर्बन बँकेचे चेअरमन जयंत शेठ जाळगावकर, शैक्षणिक साहित्य देणगीदार I A P A संस्थेच्या वतीने अश्विनी वैद्य, अर्बन बँक संचालक संदीप दिवेकर, मनोहर करबेले, शिवनेरी संस्था प्रभारी अध्यक्ष निवास जाधव, संस्था सचिव भिकाजी करबेले, संदीप देसाई, तानाजी शिगवण यांच्यासह विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने मोरे सेल भरणेचे मालक लायन संदीप मोरे यांच्या सौजन्याने खेड तालुक्यातील सर्वाधिक पटसंख्या असलेली जिल्हा परिषद भरणे शाळा नंबर एक मध्ये पंचायत समितीचे बी डी ओ मंडलिक साहेब, गटशिक्षणाधिकारी बाईत साहेब यांच्या हस्ते दोनशे चाळीस शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष रोहन विचारे, महेंद्र शिरगावकर, डॉक्टर ज्ञानेश्वर मरकड, माणिक लोहार, मुख्याध्यापिका शिंदे मॅडम आणि इतर शिक्षक उपस्थित होते. लायन्स क्लबचे सदस्य नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवून जनमानसामध्ये एक वेगळी छाप पाडत असतात. याबद्दल लायन्स क्लबच्या या सततच्या उपक्रमाला उपस्थितांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापिका शिंदे मॅडम यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
आज जिल्हा परिषद आदर्श शाळा भरणे नंबर एक या शाळेमध्ये लायन्स क्लब खेडच्या वतीने मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम पार पडला. लायन्स क्लब खेडने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पूर्ण खेड तालुक्यामध्ये जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी आज उपस्थित असलेले खेड तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी श्री बाईत साहेब असतील, लायन्स क्लबचे विद्यमान अध्यक्ष श्री शिरगावकर साहेब असतील, माजी अध्यक्ष श्री विचारे साहेब असतील, तर सर्व लायन्सचे मेंबर्स असतील, यांनी ह्या ठिकाणी खूप छान प्रकारे कार्यक्रम घेतलेला आहे. ते सर्व स्वखर्चाने लायन्स क्लबच्या सर्व मेंबर्स स्वखर्चाने शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एक मदतीचा हात या ठिकाणी पुढं पुढं करतात दरवर्षीप्रमाणे. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांची होतकरू विद्यार्थ्यांना गुणवत्ता वाढीसाठी एक मोलाचं सहकार्य लाभणार आहे. या प्रकारेच इतरही सर्व नागरिकांनी तसंच इतर संघटनांनी या प्रकारे शैक्षणिक कामामध्ये योगदान देण्यासाठी आम्ही त्यांना आवाहन करत आहोत. त्यांनी त्यांच्या यथाशक्ती शालेय विद्यार्थ्यांना मदतीसाठी हात पुढे करावा. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
दापोली तालुक्यातील बुरोंडी येथे श्री सावरदेव मंदिर जीर्णोद्धार आणि कलशारोहण समारंभ नुकताच संपन्न झाला. या समारंभाला दापोलीचे विधानसभा क्षेत्र प्रमुख किशोरभाई देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, कोकण कृषी विद्यापीठ सिनेट सदस्य सुनील दळवी, उपसरपंच प्रदीप राणे, शाखा प्रमुख विकास कामेरकर यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी श्री सावरदेव मंदिर ग्रामस्थ मंडळाचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी या सर्व मान्यवरांचा सत्कार केला. तुळशी गावचे सुपुत्र, माजी तंटामुक्ती अध्यक्ष, कासार समाजाचे रत्नागिरी रायगड कोकण विभाग कार्याध्यक्ष विलास कासार गुरुजी यांनी जिल्हा परिषद शाळा तुळशी खुर्द, तुळशी बुद्रुक, तुळशी कोंड, तुळशी बुद्रुक देवाचा डोंगर या शाळांमधील विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं आणि अंगणवाडी विद्यार्थ्यांना शालेय दप्तराचं वाटप केलं. सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे विलास कासार गुरुजी यांना विविध सामाजिक संस्थांनी यापूर्वी सामाजिक कार्याची दखल घेऊन समाजभूषण पुरस्काराने सन्मानित केले आहे. सदर कार्यक्रमास तुळशीच्या सरपंच दीक्षा चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य सुधाकर दरेकर, माजी शिक्षण विस्तार अधिकारी सुनील सावंत, मुख्याध्यापक अनिल दरेकर, अशोक दरेकर, माजी सैनिक अशोक सावंत, विलास दरेकर, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, शिक्षक वृंद आणि ग्रामस्थ उपस्थित होते. नवीन शैक्षणिक वर्ष सोळा जून दोन हजार पंचवीस पासून सुरू झालंय. याचं औचित्य साधून प्रभादेवी मुंबई येथील माजी नगरसेविका ज्योती लक्ष्मणराव भोसले तिसंगी यांनी शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. तर दिनांक सतरा जून रोजी बिजगर बौद्धवाडी येथील सुधीर सखाराम जाधव आणि अनिश प्रकाश मर्चंडे तसेच समस्त बौद्धवाडी ग्रामस्थ यांच्या वतीने शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सौ ज्योती भोसले माजी नगरसेविका, सौ शुभांगी भोसले सरपंच बिजगर, सुनील भोसले मानकरी बिजगर, नारायणराव भोसले माजी पोलीस अधिकारी, विजय येरुणकर माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष, प्राची मर्चंडे पोलीस पाटील, भगवान जंगम शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, विश्वास मर्चंडे शिक्षणप्रेमी, मंगेश मर्चंडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका भाग्यश्री काणेकर, विजय सकपाळ, संदीप घाणेकर, शैलेश पराडकर यांनी विशेष प्रयत्न केले. श्री समर्थकृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थकृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज सीबीएसई वेरळमध्ये दिनांक सतरा जून ते अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांची आणि कर्मचाऱ्यांची सार्वजनिक आरोग्य सेवा उपजिल्हा रुग्णालय कळंबणी राष्ट्रीय संसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत मधुमेह आणि उच्च रक्तदाब तपासणी शिबिरामार्फत मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी डॉक्टर परेश मळणगावकर, डॉक्टर शीतल मारकळ, यांच्यासह परिचारिका सौ मेधा मळणगावकर, सौ प्राची आखाडे, प्रदीप सूर्यवंशी, दीपाली महाडिक व संयोगी सकपाळ यांनी विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करून आरोग्याबद्दल विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन केलं. या प्रसंगी शाळेचे संस्थापक सुयश पाष्टे, शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे, संस्थेचे खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.